बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची राजकीय बातमी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा Solapur आतला लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम उधळून लावणार, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी सरकारला हा इशारा दिलाय. मनोज जरांगे पाटील हे प्राणपणानं सहाव्यांदा उपोषणाला बसलेले आहेत. असं असताना त्याकडे दुर्लक्ष करून सरकार कार्यक्रम घेतंय, तर तो कार्यक्रम आम्ही उधळून लावू असा इशाराच या कार्यकर्त्यांनी दिलाय. अधिक माहिती घेऊया, सौरभ वाघमारे आपल्या सोबत आहेत. सौरभ, काय नेमकं म्हणणं आहे या कार्यकर्त्यांचं?
प्रज्ञा, येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Solapur ला लाडकी बहीण योजनेसंदर्भातला जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि तो कार्यक्रम आम्ही समस्त मराठा बांधव लाडक्या बहिणी ज्या आहेत एकनाथ शिंदेंना पाऊल ठेवू देणार नाहीत Solapur ला, असा इशारा माऊली पवार यांनी दिलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की मनोज जरांगे पाटील हे सहाव्यांदा उपोषणाला बसत आहेत, तरी देखील मराठा आरक्षणावरती मार्ग निघाला नाही, हैदराबाद गॅजेटचा जो काही प्रश्न आहे तो अद्यापही निकालात आलेला नाही, अशा विविध मागण्या संदर्भात जो इशारा आहे माऊली पवार यांनी दिलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र या अनुषंगानं आता सरकार काय पावलं उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी सौरभ.